मंडळी, देशातल्या बऱ्यापैकी सगळ्याच महामार्गांवर सध्या ट्रक आणि गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या तुम्हाला दिसत असतील. त्याचं कारण म्हणजे नुकत्याच केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या हिट अँड रनच्या नव्या सुधारित कायद्यामुळे देशभरात ड्रायव्हरांनी संप पुकारलाय. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेल्यास त्याला 10 वर्ष कारावास आणि 5 लाख रुपये दंडाची तरतूद नव्या कायद्यात केली गेली आहे. पण हा कायदा अतिकठोर आणि अन्यायकारक असल्याचा मुद्दा उपस्थित करत वाहन चालक आणि मालक संघटना आक्रमक झालेल्या आहेत. त्यामुळे सध्या संपूर्ण देशभरात ड्रायव्हरांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. पण त्याचा फटका मात्र हा सामान्य नागरिकांना बसतोय. ठिकठिकाणी आंदोलकांनी रस्ते अडवायला सुरुवात केलेली आहे. पोलीस आणि ड्रायव्हर यांच्यात दगडफेक आणि लाठी हल्ले झाल्याच्या बऱ्याच घटना देशभरात घडलेल्या आहेत. त्यासोबतच संपाचा आजचा दुसरा दिवस असल्यामुळे पेट्रोल न मिळण्याच्या भीतीनेही ठिकठिकाणी पेट्रोल पंपावर वाहनांच्या रांगा लागलेल्या दिसत आहेत. पण एकंदरीतच या संपाच्या निमित्ताने काहीसा दुर्लक्षित झालेल्या ड्रायव्हरांचा हा पेशा सध्या चर्चेत आला आहे. त्यानिमित्तानेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अशी कोणती कामं किंवा गोष्टी आहेत ज्या या ड्रायव्हर लोकांशिवाय पूर्णच होऊ शकत नाहीत. चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला विषयच भारी. मंडळी, आज दिल्लीत AIMT म्हणजेच ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसशी हिट अँड रन कायद्यासंदर्भात बैठक झाल्याचं समजत आहे. आता जर AIMTने काम बंद आंदोलनात आक्रमक भूमिका घ्यायचं ठरवलं तर अनेकांकडून भारतातली परिस्थिती अवघड होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आंदोलनाची तीव्रता वाढून त्याचे भयंकर परिणाम होण्याची शक्यता आहे. आज तर ठिकठिकाणी डिझेलच्या तुटवड्यामुळे त्याचा परिणाम अनेक शाळांच्या स्कूल बसेसवर झालेलाही आपल्याला पाहायला मिळतोय. स्कूल बस चालक मालक संघटनेनं बंदची हाक दिलेली आहे. त्याचमुळं स्कूल बस चालक मालक संघटनेनं संपात सहभागी होऊ नये, नाहीतर योग्य ती कारवाई केली जाईल असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे. आता यासोबतच ड्रायव्हरांच्या या आंदोलनाचा मुंबईच्या APMC मार्केटवर सुद्धा परिणाम झाला आहे. मुंबईत बाहेरील राज्यातून येणारी भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे पालेभाज्यांचे दर सुद्धा 25 ते 30% वाढलेत. पण एकूणच परिस्थिती अजून चिघळली तर संपाचे अजूनच भयानक परिणाम होऊ शकतात आणि सामान्य लोकांच्या दैनंदिन जीवनावर याचा गंभीर परिणाम होऊ शकतो असं सांगण्यात येत आहे. पण नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार नाशिकमधील संप मागं घेण्यात सरकारला यश आलंय, पण तरीही AIMTने अजूनही फायनल कॉल दिलेला नाहीये. त्यामुळे संप पूर्णपणे मिटला असं म्हणता येत नाही. असो, पण आता आपण एक एक करून ड्रायव्हरांची कामं समजावून घेऊ, जी की त्यांच्याशिवाय दुसरं कोणीच करू शकत नाही. तर बघा, सगळ्यात पहिलं काम म्हणजे भारतभर पेट्रोल आणि डिझेल सारखं इंधन पोहोचवणं. म्हणजे तुमच्या आमच्या वाहनांसाठी दररोज इंधन लागतंय, ते या ड्रायव्हर लोकांमुळेच पेट्रोल पंपापर्यंत पोहोचतं.
पण आता तेच जर पोहोचलं नाही तर मग अशा वेळी तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना अडचण येऊ शकते. आता आपल्याला जशी वाहनांची गरज लागते तसंच त्या वाहनांसोबत पेट्रोलचीही तितकीच गरज लागते. पण जर तुम्हाला पेट्रोल डिझेलच नाही मिळालं तर मग सगळा देशच एका जागेवर थांबेल. सध्याच्या घडीला सुद्धा ते चित्र अनुभवायला मिळत आहे. अनेक पंपावरचं पेट्रोल संपलंय, पेट्रोल डिझेल भरायला ठिकठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. ड्रायव्हरांच्या या संपाचा फटका हा सगळ्यात पहिल्यांदा या पेट्रोल आणि डिझेल वाहतुकीवर झालेला बघायला मिळतोय. आता इंधनाची वाहतूक थांबली की मग कारखान्यांचं काम देखील जागेवर थांबतं, परिणामी उद्योग चक्राचं अर्थकारण मंदावतं. तर बघा, हे एक अत्यंत महत्त्वाचं काम आहे जे ड्रायव्हरांच्या माध्यमातून होत असतंय. यानंतर दुसरं काम आहे ते म्हणजे शहरांमध्ये दूध आणि भाजीपाला पोहोचवणं. म्हणजे शहरांमध्ये दररोज लाखो लिटर दूध आणि हजारो टन भाजीपाला जात असतो. आता तोच भाजीपाला जर शहरात पोहोचला नाही तर मग दुधाचे आणि भाजीपाल्याचे दर मोठ्या पटीत वाढण्याची शक्यता असते. अशा वेळी मग दर वाढले की मग सामान्य जनतेत नक्कीच असंतोष माजतो आणि सामान्य माणसाचं जगणं मुश्किल होऊन जातं. म्हणजे अनेक व्यापारी हे शेतकऱ्यांकडून भाजीपाला विकत घेऊन तो ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून शहरांमध्ये पोहोचवत असतात. आता सध्याच्या घडीला शहरांमध्ये भाजीपाल्याची आवक कमी झाल्यामुळे भाज्यांचे दर सुद्धा वाढलेत. दुसऱ्या बाजूला दुधावर त्याचा तितकासा परिणाम झालेला दिसत नसला तरी सुद्धा भविष्यात हे आंदोलन वाढलं तर त्याचा तोटा शहरवासियांना मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो. यानंतर पुढचं काम आहे ते म्हणजे अपघात आणि आजारी असलेल्या रुग्णांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवणं. म्हणजे देशभरात ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून अनेक ड्रायव्हर वेगवेगळ्या पेशंट्सना वेळेवर दवाखान्यात पोहोचवत असतात. बरं, इथं पेशंट वेळेत हॉस्पिटलला पोहोचवण्यासाठी ड्रायव्हरला स्वतःचा जीव सुद्धा तितकाच धोक्यात घालावा लागत असतोय. आता अशा वेळी मग एमर्जन्सी दिवसा आली आहे की मग मध्यरात्री हे सुद्धा बघायचं नाही, तातडीने निघायचं आणि वेळेत जाऊन त्या पेशंटचा जीव वाचवायचा. आता या सगळ्या कामात ड्रायव्हरची भूमिका महत्त्वाची ठरते. वेळ काळ न बघता त्याला हे काम करावं लागतंय. आता यानंतर पुढचं काम आहे ते म्हणजे ST travels school बसेसच्या माध्यमातून त्या त्या प्रवाशांना हव्या त्या ठिकाणी पोहोचवणं. तर बघा, ST किंवा एकूणच पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये ड्रायव्हर लोकांची भूमिका ही फार महत्त्वाची असते. गावोगावचे, शहरातले, त्यातही मग लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळे प्रवासी हे ड्रायव्हरच्या भरवशावर रात्रीचे दिवसाचे निवांत झोपून प्रवास करत असतात आणि त्यांच्या ठिकाणी पोहोचत असतात. त्याचबरोबर आपण आपली मुलं सुद्धा याच ड्रायव्हर लोकांच्या भरवशावर स्कूल बसमधून शाळेत पाठवत असतो. त्यामुळे दररोज आपल्या मुलांना शाळेतून ने आण करण्याची महत्त्वाची जबाबदारी हे ड्रायव्हर पार पाडत असतात. यानंतर सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही जी ऑनलाईन शॉपिंग करत असता त्या वस्तू किंवा तुमच्यापर्यंत पोहोचणारं कोणतंही प्रोडक्ट असो, सगळ्या वस्तू व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही ड्रायव्हर मंडळी घेत असतात.
मंडळी, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ज्या ज्या वस्तू तुमच्या वापरात येतात त्यातल्या 90% वस्तू ह्या तुमच्यापर्यंत या ड्रायव्हरांच्या माध्यमातूनच पोहोचवल्या जातात. त्यामुळे एकूणच भारतातल्या प्रत्येक व्यक्तीसोबत ट्रकचा किंवा या ट्रक ड्रायव्हरांचा कधी ना कधीतरी संबंध येत असतोच आहे आणि तुमच्या आसपास असणारी जवळपास प्रत्येक वस्तू ही ट्रकमधूनच येत असते. पण मंडळी, ड्रायव्हरकीचा पेशा हा वाटतोय तितका सोपा अजिबात नसतोय. महिना महिना ड्रायव्हरला घराबाहेर राहावं लागतंय आणि पगार म्हणाल तर त्याच्या कामाच्या मानाने हा फारच कमी असतोय. बाकी तुम्ही तुमच्या कामावर असताना एखादी डुलकी मारू शकताय किंवा टंगळमंगळही करू शकताय, पण ड्रायव्हरांचं काम असं आहे की तिथं सेकंदाच्या 100व्या भागाला सुद्धा सावध राहावं लागतंय. आणि अपघाताचं म्हणाल तर अपघात हे अपघात असतात. जाणून बुजून कुणालाच स्वतःचा ॲक्सिडेंट घडवून आणायचा नसतो किंवा कुणाला मारायचं नसतं. मुळातच अपघात हे नजर चुकीने होत असतात आणि प्रत्येक वेळी चुकी ही ड्रायव्हरचीच असते असंही नसतं, कारण उद्या तुमच्या गाडीला कोण आडवं येणार आहे हे तुम्ही थोडी सांगू शकता. आता नव्या नियमांनुसार रस्ते अपघात दुर्घटनेत टक्कर मारून पळून जाणं हा गुन्हा असणार आहे. नव्या कायद्यानुसार वाहन चालक अपघात झाल्यानंतर त्या ठिकाणाहून पळून गेला तर त्याला कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. नवीन तरतुदींनुसार वाहन चालकाला अपघात झाल्यानंतर पोलिसांना किंवा मॅजिस्ट्रेटला कळवावं लागेल, अन्यथा पकडल्यानंतर 5 लाखाचा दंड आणि 10 वर्षांचा तुरुंगवास त्याला भोगावा लागेल. त्याचबरोबर दोषी चालकानं जर जखमींना रुग्णालयात नेल्यास त्याची शिक्षा कमी होऊ शकते. पण ट्रक ड्रायव्हर युनियननं या बाबतीत सांगितलंय की कोणताही अपघात झाल्यानंतर वाहन चालक घटनास्थळी थांबला तर आजूबाजूचा जमाव त्याचा जीवही घेऊ शकतो. त्या कायद्याचा लोकांकडून आदर न केल्यास वाहन चालकांना मॉब लिचिंग सारख्या धोकादायक घटनांना सामोरं जावं लागू शकतं. अशा परिस्थितीत सरकारनं कोणताही कायदा करण्यापूर्वी प्रत्येक बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर 5 लाख रुपयांच्या दंडाची अट कोणत्याही परिस्थितीत न्याय्य नाही. एखाद्या व्यक्तीकडे एवढे पैसे असतील तर तो ट्रक ड्रायव्हर सारखी नोकरी का करेल असंही ट्रक ड्रायव्हर युनियननं म्हटलंय. बाकी आता जोपर्यंत केंद्र सरकार हा कायदा मागे घेत नाही तोपर्यंत ट्रक चालकांचा संप सुरूच राहणार असून त्याचप्रमाणे पेट्रोल आणि डिझेलच्या पुरवठ्याबरोबरच LPGचा पुरवठाही पूर्णपणे बंद राहणार असं ट्रक ड्रायव्हर युनियनकडून सांगण्यात आलंय. पण मंडळी, सरकारने असे कायदे करण्यापेक्षा देशात चांगले रस्ते, दिशादर्शक फलक, रस्त्यावर व्यवस्थित पट्टे, डिवायडर, काम चालू असतं तिथं रिफ्लेक्टर इत्यादी गोष्टी नीट करण्यावर भर दिला तर अपघात कमी प्रमाणात होतील असं अनेकांकडून बोललं जातंय. आता सरकारच्याही चुकीमुळे बऱ्याच वेळा हजारो अपघात होतातच की, मग अशा वेळी रस्ते वाहतूक मंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांना का शिक्षा होत नाही? रस्त्यावरचे खड्डे, रिफ्लेक्टर, पूल कोसळून अशा बऱ्याच गोष्टींमुळे किती अपघात होत असतात, त्याकडे कोणी लक्ष देत नाही असंही अनेकांचं म्हणणं येत आहे. पण एकूणच सरकारनं हा कायदा जर रद्द केला नाही तर मात्र भविष्यात भारतात कोणीच ट्रक ड्रायव्हर हा पेशा स्वीकारणार नाही, ज्या पेशावर आज हजारो लोकांची आयुष्य अवलंबून आहेत. असो, पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? ड्रायव्हर तुमची किती कामं हलकी करतो? आम्ही सांगितली या व्यतिरिक्त कोणतीही कामं ड्रायव्हरशिवाय होऊच शकत नाहीत असं तुम्हाला वाटतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.